माधुरी हत्तीणीसाठी कोल्हापूरकर व्याकुळ झालेत आणि तिला परत आणण्याच्या आग्रही मागणीवर ठाम सुद्धा आहेत. याचवेळी माधुरी हत्तीणीची ख्याली खुशाली जाणून घेण्यासाठी pudhari news थेट गुजरातमधल्या वंतारामध्ये पोहोचलाय. माधुरीच्या पायाला झालेल्या तीन चार वर्षांपूर्वीच्या दुखापतींवर सध्या वंतारामध्ये उपचार सुरू आहेत. बोटांजवळ क्रॉनिक फ्रॅक्चर असल्याची माहिती वंताराच्या डॉक्टरांनी पुढारी न्यूजला दिली. माधुरी हत्तीणीच्या पायाचा एक्सरे रिपोर्ट पुढारीच्या हाती आलेला आहे. माधुरीवर हायड्रोथेरपीद्वारे सुद्धा उपचार सुरू करण्यात आले. बघूयात कोल्हापूरकरांच्या लाडक्या माधुरीवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांशी पुढारी न्यूजनं केलेली ही एक्सक्लुझिव्ह बातचीत.
तिचा जो समोरचा उजवा पाय आहे आणि मागचा जो डावा पाय आहे, जेव्हा ती चालते तेव्हा त्यात थोडंसं लंगडून असल्यासारखं चालते. तर जेव्हा आम्ही त्याचे एक्सरे घेतले तर तेव्हा आम्हाला त्याच्यात असं दिसून आलं की त्याच्या त्याची जे पायाचे जे बोटं आहे, बोटं चे जे छोटे हाडं आहे त्यात काही हाडांमध्ये फ्रॅक्चर्स आहेत, काही जे हाडांचे जॉईंट्स आहेत त्यात ऑस्टिओलायसिस आहे, म्हणजे तिथले हाडं ठिसूळ होत आहे आणि काही जे जॉईंट्स आहे तिथे ऑस्टिओआर्थरायटिस सेट झालेला आहे. तर हे जेव्हा नेल इंजुरी होत असतात हत्तींना, जेव्हा ते कॉन्क्रीट फ्लोअरवरती चालतात किंवा हार्ड फ्लोअरवरती त्यांना बांधण्यात येतं किंवा कॅप्टिव्हिटीमध्ये हा सांधेदुखीसारखं, तर ते त्यांना होत असतं. तर माधुरीच्या केसमध्ये ते ऑलरेडी सेट झालेलं आहे आणि क्रॉनिक आहे. तर जेव्हा पण आता जसं तिला
क्रॉनिक म्हणजे साधारण मग किती वर्षांपासूनच असेल ते?
जस जसं एक म्हणजे असं त्यात आपण काळ जर स्पेसिफिक करायचा झाला तर एक तीन चार वर्षापासनं ती चालू होते आणि काही ठिकाणी मग ते जसं त्याला आपण अनकायलोसिस ज्याला म्हणतो ते पण आपल्याला तिथं दिसते. पण जसं तिच्या नखावरून आम्हाला जेव्हा आम्ही वरून बघितलं तेव्हा तसं आम्हाला समजून आलं की याच्यात नक्कीच बोन इन्व्हॉल्वमेंट असणार, त्यामुळे आम्ही तिचा एक्सरे घेतला आणि ते जर आपण बघितलं तर नंतर जर याची आपण वेळीच काळजी नाही घेतली तर नंतर ते एक सिरियस इंजुरीमध्ये ते जखम कन्वर्ट होते. म्हणजे जे तुटलेले हाडं आणि बाकी आहे ते तिथे हा ते जसं as a foreign body act करतात आणि ते जखम वाढत जाते, मोठी होत जाते आणि मग हत्ती आपण त्याला चालता येत नाही, चालता येत नाही नंतर मग बरेच सिरियस त्याला इश्यूज होत राहतात. तर त्याला वेळीच ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे, जे की आम्ही आता चालू केलेलं आहे. आणि जे जॉईंट्सचे इश्यूज आहे, जसं तिचा मागच्या पायाचं पण जॉईंट्स आपण बघितलं तर त्यासाठी आपण हायड्रोथेरपी जो आहे हा खूप एक चांगला, आम्ही जसं वंतारामध्ये बरेचसे हत्तीसाठी हा उपचार करतो तर त्यातनं आम्हाला खूप चांगले रिझल्ट आलेले आहे. आणि आपल्या किंबहुना माधुरीला पण जसं आता तुम्ही व्हिडिओत बघितलं तो तो एक तिला जो रिलीफ आपण म्हणतो तो इन्स्टंट, जसं पहिला पाऊल तिने तलावात टाकलं की आपण लगेच तिच्या डोळ्यावरनं सांगू शकतो की हिला किती.